अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन हद्दीतील एका अल्पवयीन मुलीवर तिच्या आजोबांनी आणि इतर दोन जणांनी अत्याचार आणि ब्लॅकमेल करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे आणि नागरिकांमध्ये आरोपींना कडक शिक्षा देण्याची मागणी होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी अल्पवयीन आहे आणि सध्या 9 महिन्यांची गर्भवती आहे. काही महिन्यांपूर्वी तिच्या आजोबांनी अल्पवयीन नातीचे बाथरूममध्ये अंघोळ करतानाचे आक्षेपार्ह छायाचित्र काढले आणि ते viral करण्याची धमकी देऊन तिला ब्लॅकमेल करून तिच्यावर अत्याचार केला. याच अत्याचाराचा फायदा घेत शेजारी राहणाऱ्या एका महिलेने पीडित मुलीला शेजारच्या तरुणासोबत शारीरिक संबंध ठेवण्यास भाग पाडले. या अत्याचाराची गंभीरता ओळखून पीडित मुलीने खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि पीडितेचे वैद्यकीय तपासणी केली असता वैद्यकीय तपासणीमध्ये पीडित 9 महिन्याची गर्भवती असल्याचे निश्चित झाले. या घटनेने संपूर्ण अकोला शहर हादरले आणि नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या निर्दयी अत्याचाराने नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे आणि आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी होत आहे. अनेक नागरिकांनी आरोपींना सार्वजनिक चौकात आणून जिवंत जाळण्याची मागणी केली आहे. या प्रकरणाची गंभीरता ओळखून अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय सायरे यांना आदेश दिले असून आरोपींना तात्काळ पकडण्यासाठी अनेक पथके रवाना करण्यात आली आहेत. पोलिसांनी आरोपींना लवकरच अटक करून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. अकोल्यातील ही घटना अत्यंत दुःखद आणि लाजिरवाणी आहे. अशा अत्याचारी लोकांना समाजात स्थान नाही आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांनी या प्रकरणाचा त्वरित आणि कठोर तपास करून आरोपींना अटक करणे गरजेचे आहे.
खदान पुलिस स्टेशन अंतर्गत एक एरिया से 17 साल की नाबालिग लड़की की कल कंप्लेंट यहाँ दर्ज की गई है, जिसके तहत उसका जो दादा था 55 साल का, उसने उसे कार में लेकर जाकर कार में उसके पहले फ़ोटो लिए हैं, उसके बाद उसको ब्लैकमेल करके उसके साथ दुष्कर्म किया है। और इस घटना में एक महिला भी शामिल थी, जिसने उस पीड़ित लड़की को ब्लैकमेल करते हुए मुख्य आरोपी और एक लड़का है, जिस आरोपी को उस लड़की को ब्लैकमेल करते हुए उस लड़के के साथ भी दुष्कर्म करने के लिए प्रवृत्त किया। इसलिए पीड़ित लड़की के रिपोर्ट पर कल पुलिस स्टेशन खदान में एफआईआर की गई 3 आरोपी के खिलाफ 354, 354A, 354D, 354C, 452, 342, 504, 506, 34, 376 2 N IPC के तहत और 4, 6, 8 पोक्सो के तहत एफआईआर दर्ज किया गया है। तीनों आरोपी अभी फरार है, जिसकी सरगर्मी से खोज चालू है। उसके लिए हमने 3 दल भी गठित किए गए हैं और जल्द ही हम आरोपी को गिरफ्तार करेंगे। सबसे दुर्भाग्य वाली बात यह है कि उस पीड़ित बच्ची को ये जो दुष्कर्म किया गया है उसके चलते वो 9 महीने की प्रेग्नेंट है, जिसे सरकारी हॉस्पिटल में भर्ती किया गया है। आगे की तफ्तीश चालू है। खदान पुलिस जल्दी आरोपी को अरेस्ट करेंगी। Thank you.